नमस्कार. आज विज्ञान दिनाच्या निमित्तानं आपण इथे जमलेले आहोत. अठ्ठावीस फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा होतो. थोर शास्त्रज्ञ सी व्ही रमण यांनी एक शोध निबंध सादर केला आणि त्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा होतो. त्याचं असं झालं की ते युरोप दौऱ्यावर असताना त्यांनी निळा समुद्र बघितला आणि समुद्राचं पाणी हे निळं कसं हा त्यांना प्रश्न पडला आणि त्यानंतर त्यांनी भारतामध्ये येऊन त्यावर संशोधन केलं आणि रमण इफेक्ट नावाचा एक शोधनिबंध लिहिला आणि तो सादर केला. त्याला नोबेल पा पारितोषिक मिळालं. सी व्ही रमण यांना भारतरत्न हा पुरस्कारही मिळालेला आहे आणि ह्या सगळ्याच्या स्मरणार्थ हा विज्ञान दिन साजरा होतो. आपल्या सगळ्यांना नेहमी का, कशासाठी, कुठे असे प्रश्न पडले पाहिजेत आणि हे जर प्रश्न आपल्याला पडले तर निश्चितच आपल्यामधील जी शोधाची भूक आहे ती जागी होईल आणि त्यातूनच अनेक शोध हे लागत असतात. एक मनुष्य झाडाखाली बसतो. त्या झाडावर आलेलं सफरचंद त्याच्या डोक्यावर पडतं आणि हे सफरचंद माझ्या डोक्यावर का पडलं, ते पडल्यानंतर वर का नाही गेलं, हा विचार त्याच्या मनामध्ये निर्माण झाला आणि त्यातून शोध लागला गुरुत्वाकर्षणाचा. हा मनुष्य म्हणजे प्रसिद्ध शास्त्रज्ञ न्यूटन. न्यूटनचीच अजून एक गोष्ट सांगते. त्याच्या लॅबोरेटरीमध्ये प्रयोगशाळा होती त्याची. त्या प्रयोगशाळेमध्ये तो कायम प्रयोग करायचा आणि अगदी तहान भूक हरपून असे हे त्याचे प्रयोग चाललेले असायचे. त्यांची सिस्टीम अशी होती की त्या प्रयोगशाळेमध्ये आत यायला कुणाला परवानगी नसायची. त्यामुळं त्याचा जो नोकर होता तो प्रयोगशाळेच्या बाहेर ठराविक वेळ झाली की जेवणाचं ताट आणून झाकून ठेवून द्यायचा. साधारण एक दीडच्या दरम्यान ते ताट असं आणून ठेवलं जायचं. ह्याचा प्रयोग संपला न्यूटनचा की न्यूटन बाहेर यायचा, ते जेवण करायचा आणि पुन्हा परत प्रयोगशाळेमध्ये निघून जायचा. असं नेहमीचं रुटीन होतं. त्याप्रमाणे एक दीड वाजता त्या नोकरांनी तिथं ताट आणून ठेवलं. त्याच दरम्यान न्यूटनला भेटण्यासाठी एक मनुष्य तिथं आला होता. तो बाहेर ताटकळला होता. आतमध्ये न्यूटनचे प्रयोग चालू होते आणि तो त्या प्रयोगामध्ये इतका रममाण झालेला होता की त्याला किती वाजलेत, आपल्याला भूक लागली वगैरे काहीही जाणीवच नव्हती.
आणि इकडं बाहेर बसलेला माणूस मात्र भुकेनं कावराबावरा होत होता. त्याला खूप भूक लागलेली होती. दी एक दीडच्या दरम्यान तो आला होता आणि आता वाजायला आलेले होते पाच. खूप भूक लागली होती त्या माणसाला. त्यांनी काय केलं, विचार केला की समोर ताट दिसते, जेवून घेऊया, जाऊ दे पुढचं पुढं बघू. म्हणून त्यानं ते ताट उघडलं, जेवला त्या ताटामधलं आणि तसंच झाकून ठेवलं. इकडं सहा साडेसहा वाजता न्यूटनचा प्रयोग संपला आणि तो थोडासा रिकामा झाला. आणि मग त्याच्या लक्षात आलं की अरे आपलं आज जेवणच राहिलं आहे, म्हणून तो पुन्हा बाहेर आला आणि ते ताट उघडलं आणि जेवायला सुरुवात करणार तर काहीच नव्हतं ताटामध्ये. आणि मग त्याला असं एकदम वाटलं की अरेच्या, मी जेवलो की काय, बहुतेक मी जेवलेलो असणार, असं म्हणून तो पुन्हा आतमध्ये गेला आणि पुन्हा आपल्या प्रयोगाला त्यांनी सुरुवात केली. तहान भूक हरपून काम करणं हे ह्याचं उदाहरण आहे. आणि अशा पद्धतीनं आपणही आपला अभ्यास करताना कुठलंही काम असेल, मग ते अभ्यास असेल, खेळ असेल, नृत्य असेल, संगीत असेल, चित्रकला असेल, कोणतंही काम करताना तहान भूक हरपून आपण त्याच्यामध्ये जर इन्व्हॉल्व झालो तर निश्चितच ते काम हे अतिशय उच्च कोटीचं होऊ शकतं. आणि ह्यासाठी मी तुम्हाला गोष्ट सांगितली. आर्किमिडीज नावाचा एक शास्त्रज्ञ, तोही असाच एक शोधामध्ये गुंतला होता आणि नेमकं त्याच्यातलं तत्व त्याला सापडत नव्हतं आणि त्यामुळं तो खूप त्यामध्ये मशगूल होऊन गेलेला होता. दिवस रात्र त्याच्या डोक्यामध्ये तोच विषय होता की नेमकं हे प्रयोग कसा सा सादर करावा किंवा नेमकं काय ह्याच्यामधनं सिद्ध होणार आहे, हे सतत त्याच्या डोक्यामध्ये चालू होतं. आणि एक दिवस तो बाथटब, डोळ्यासमोर आणा, बाथटब आणि बाथटबमध्ये पाणी आहे आणि त्या पाण्यामध्ये तो खाली उतरला. तो खाली पाण्यामध्ये बाथटबात उतरल्यानंतर त्याच्या आकारमाना एवढं पाणी हे बाहेर पडलं आणि त्याला तो जो काही प्रयोग करत होता त्याच्यातलं तत्व सापडलं की कुठलाही पदार्थ द्रवपदार्थामध्ये बुडवला असता त्या आकारमाना इतकं बल त्या पदार्थावर लागू होतं आणि हाच आर्किमिडीज सिद्धांत आहे. आणि हे त्याला लक्षात आलं त्या बाथटबमध्ये आंघोळ करायला उतरल्यानंतर आणि अक्षरशः अशाच अवस्थेमध्ये तो युरेका युरेका करत ओरडत राजाच्या समोर गेला. इतकं इन्व्हॉल्व्ह होऊन हे शास्त्रज्ञ आपल्या प्रयोगामध्ये रममाण झालेले असतात. थॉमस एडिसन हे नाव तुम्ही ऐकलं असेल. ह्या शास्त्रज्ञांनी बल्बचा शोध लागला. आपल्याला माहिती आहे की आपण जे आता रात्र झाल्यानंतर आणि संध्याकाळ झाल्यानंतर जे बल्ब लावतो त्या बल्बचा उजेड हा थॉमस एडिसननी त्याचा शोध हा लावलेला आहे.
हा शोध लावत असताना किती वेळा एडिसनला अपयश आलेलं असावं? एक हजार वेळा त्याला हा शोध लावत असताना अपयश आलेलं आहे आणि एक हजार एक वेळा त्याला यश आलेलं आहे. एक हजार एक व्या वेळेला त्याला यश आलेलं आहे. पण तो असं नाही म्हणला की किती वेळा मी हा प्रयोग केला, माझं यश मला येतच नव्हतं. तो काय म्हणला, मी एक हजार वेळा कशा प्रकारे बल्ब शोधू नये हे शोधून काढलेलं आहे. ही पॉझिटिव्हिटी आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून अपयशाने कधी खचून जायचं नाही. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे हे नेहमी लक्षात ठेवायचं. कितीही वेळा आपण चुकलो, कितीही वेळा आपलं गणित चुकलं, किती वेळा एखादं पाठांतर करताना चुकलं, तरी त्यामुळं निराश न होता सातत्य त्याच्यामध्ये राखलं तर निश्चितच आपल्याला त्यामध्ये यश येऊ शकतं. आज विज्ञानाने अनेक शोध लागलेले आहेत. या शोधांच्यामुळं आपलं जीवन हे खूप सुखकर झालेलं आहे. अगदी सुरुवातीला लक्षात घ्या, चाकाचा शोध लागला आणि त्यानंतर बरीच मोठी क्रांती झाली. वीस पंचवीस वर्षांपूर्वी जर कोणी म्हणलं असतं की जो फोन, की ज्यावेळेला तो फक्त लँडलाईन फोन होता, तो फोन आपण खिशात घेऊन फिरू शकतो आणि कुठल्याही ठिकाणाहून आपण बोलू शकतो, असं जर कोणी आपल्याला सांगितलं असतं तर आपला तेव्हा त्याच्यावर विश्वास बसला नसता. पण आज फोनशिवाय आपलं जगणं हे असह्य झालेलं आहे. पाच मिनिट काय एक मिनिटसुद्धा आपण फोनशिवाय राहू शकत नाही. आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जमाना आहे आणि अनेक गोष्टी, अगदी कुकिंगमध्ये सुद्धा हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेलं आहे की तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या रेसिपीज त्याच्यामध्ये फीड करून ठेवू शकता आणि ते मशीन तुम्हाला त्या रेसिपीज बनवून देऊ शकतं. त्यामुळं विज्ञानामुळं अनेक शोध लागलेले आहेत, त्याचबरोबर त्याचे काही दुष्परिणामही समोर येत आहेत. कुठल्या गोष्टीच्या किती आहारी जायचं हे हा इंटेलिजन्स, ही बुद्धिमत्ता ही आपल्याला म्हणजेच मनुष्याला दिलेली आहे, ती यंत्राला नाही. जे एक उदाहरण सांगते छोटंसं, की एक व्यक्ती होती आणि त्यांनी ते दार म्हणजे घराचं दार उघडण्यासाठी फक्त आपला आवाज हेच माध्यम ठेवलं होतं. म्हणजे जसं आपण घराला कुलूप लावतो आणि त्या किल्ली असती कुलपाला, ती किल्ली उघडली की दार उघडू शकतं, कुलपाला किल्ली फिरवली की कुलूप लागलं, दार बंद झालं. तसं ते दार कुलूप उघडण्यासाठी त्यांनी आपला व्हॉइस ठेवलेला होता की दार उघड म्हणलं की ते दार उघडायचं आणि हा आत जायचा. त्याला आनंद वाटत होता की कसं मी मॉडर्न आहे.
एक दिवस त्याला काय झालं, सर्दी झाली, ताप आला होता आणि घसा दुखत होता. त्यामुळे त्याचा आवाज बदलला आणि तो आवाज बदलल्यामुळं तो जी काही कमांड त्या कुलपाला देत होता ती ते कुलूप ॲक्सेप्टच करत नव्हतं. म्हणजे भर बाहेर भरपूर थंडी आहे आणि हा मनुष्य आपल्या घरात जाऊ शकत नाही, कारण त्याचा आवाज बदललेला होता आणि तो बदललेला आवाज ते कुलूप ॲक्सेप्ट करत नव्हतं. त्यामुळं बुद्धिमत्ता ही मनुष्याला दिलेली आहे. यंत्र ती बुद्धिमत्ता टेकओव्हर करू शकत नाहीत. काय चांगलं काय वाईट हे यंत्राला कळू शकत नाही, पण मनुष्याला नक्कीच समजू शकतं. त्यामुळं विज्ञानाचे फायदे आहेत, पण त्यातले धोके काय आहेत ते समजावून घेऊन जर आपण विज्ञान अंगीकृत केलं तर निश्चितच आपण प्रगतीपथावर जाऊ, चांगल्या प्रकारे आयुष्य जगू शकू. आणि हा विज्ञान दिन आपण साजरा करतोय त्याचं महत्त्व हे आपल्याला त्यानिमित्तानं समजावून घेता येतं. तुमच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा आणि विज्ञानामधील अनेक गमती जमती तुला तुम्हाला समजाव्यात, तुमच्यामधील शा शास्त्रज्ञ जागा व्हावा आणि त्या पद्धतीनं तुम्ही प्रयत्न करावा, ही तुम्हा सग सर्वांना सदिच्छा, शुभेच्छा आणि मी इथंच थांबते. धन्यवाद.